तर मित्रांनो, आपण साधारणतः वीस एक किलोमीटर शहापूर गाव, या सिन्नर तालुक्यामध्ये शहापूर गाव आहे, जवळक्याच्या वरती आलेलो आहे आपण. तर भाऊंनी फोन केलेला आहे. भाऊ, तुमचं नाव काय सांगा?
भाऊसाहेब हे.
भाऊसाहेब नेहे.
हा.
त्यांच्या वस्तीवर आलेलो आहे आपण, शहापूर एरिया ना, तालुका सिन्नर ना, जिल्हा नाशिक.
हा हा,
तर सकाळी फोन आलेला होता, आपण आलो इथं त्यांच्या घराच्या इथं रानच्या वस्तीला. तुम्ही बघू शकता रानची वस्ती, आपण रानच्या वस्तीला आलेलो आहे इथं. तर इथं त्यांच्या ज्या पाण्या कोंब पोल्ट्री फार्मसाठी जे पाण्या पाणी लागत होते, तर पाण्यासाठी त्यांनी टाक्या ठेवल्या.
हॅलो,
टाक्यांच्या खाली तुम्ही बघू शकता साप आहे तिथं बसलेला कशा.
हा मग ते एटीएम आहे, मी साताराच्या टाकू का?
तर साधारणतः त्यांना महिनाभरापासून दिसतो वाटतं ना.
हा, नाही तर मग बँकेत येऊन हा
आता तिथं तोंड बाहेर काढून, जोपर्यंत तो बाहेर निघत नाही तोपर्यंत आपल्याला त्या सापाची आयडिया येणार नाही.
घरी मला गावात यायचं आहे.
तोंड बाहेर काढून बसतोय, एकदम अंधार आहे ते.
नाही तर मग मला चेक चेक पुस्तक आणायला मग.
बाकी पाणी सोडून पाहिलं पण काही तो निघा ना. तर टाकी साईडला केल्याशिवाय आपल्याला सापाला बाहेर काढता येणार नाही. सगळी रानची वस्ती सगळी. सिद्धू भाऊनी फोन केला होता आपल्याला.
जा.
गुंजाळ इकडे बाजूला यांचे पोल्ट्री फार्म वगैरे. तर आधी तिकडं होता पोल्ट्रीच्या तिकडं, तिकून इकडं आलेला. तर आपण थोडीशी मेहनत करून टाक्या साईडला काढून त्या सापाला बाहेर काढू आणि शेतकरी कुटुंबाचे आपण भयभीत दूर करू. सोबत आज ज्ञानेश्वर माळी पण आहे. त्यामुळे आपल्याला पाणी काय टाकीतलं खाली करता आलं नाही. सिद्धू भाऊनी चांगला मस्त जुगाड केला, टाकी साईडला वडली आपण.
अरे करू पण थांब ना बाई, इथं मा दाख दाखवते.
जा भाऊचं साप पाहिल्यावर धाकधाक होत.
हा ना.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता बिनविषारी वर्गातला वेरुळा जातीचा साप आहे, बिग साईज आहे. साईज तुम्ही बघू शकता किती. त्याला आपण पिशीमध्ये पॅक करू. याला इंग्लिशमध्ये चिकट किलबॅक, पांदिवड वेरुळा या नावाने ओळखलं तर, पण हे वेरुळ्यापेक्षा मोठा आहे, बिग साईज खात्या प्यात्या करता. तर आपण सुखरूप रीतीने पकडलेलं आहे. बरीचशी मेहनत करावं लागली ट्रॅक्टर वगैरे लावून भाऊची त्यांची सर्वांची नाही ॲग्रेसिव्ह भरपूर होता.
हा. धन्यवाद बघा भाऊ.
तर आपण प्रत्येक ठिकाणी शेतकरी बांधवाला सांगत असतो तर आपल्या घराचा परिसर किंवा अडचणीचा भाग कायम स्वच्छ ठेवा.
पाहून घ्या.
आता इथं कसं पाण्याचा भाग आहे, त्यांना पाण्याची गरज आहे काय पोल्ट्री फार्ममुळं, पण मग आता तो बाहेरून कुठून तरी येऊन तिथे त्याची जागा केली होती तयार, पण ते सारखा त्या ताई तिकडे बसले थांबलेलं आहे, ते सगळ्यांना नजरात दिसायच्यात.
हो, समोर या मॅडम.
तर असे काही साप आले तर जवळ सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवत जा, साप वाचवा निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा.
बिग साईज
पांदिवड बघू शकतात कशा प्रकारे गेला पाण्यात.